नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत जावा, शेअर करत जावा, की जेणेकरून कायद्यात काय बदल झाला आहे, वाहतूक व्यवस्थेत काय बदल होतो आहे, RTOचे कायदे काय बदललेत आणि आपणाला आता काय करावं लागणार आहे किंवा आपण काम कसं करायचं ह्याबद्दल तुम्हाला माहिती मिळते. जवळजवळ much vale mokashi यूट्यूबला 2700-2800 व्हिडिओ आहेत. ते प्रत्येकानं जर पाहिलं तर तुमचं काम करायची पद्धत तुम्ही शिकणार. पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. <coughs> तर आता एक कायद्यात मोठा एक बदल झालेला आहे. महत्त्वाचा म्हणजे जे आपण ऐच्छिक नंबर घेतो RTOला, आपण ज्या वेळेला वाहन खरेदी करतो आणि आपल्या पसंतीचा क्रमांक घेतो, ह्याच्यात मोठी आता वाढ झालेली आहे. आणि तसे महाराष्ट्र शासनानं 30 ऑगस्ट 2024ला अधिसूचना ही प्रकाशित केलेली आहे. त्याच्यामुळं पूर्वी जे तुम्हाला पसंतीचे नंबर मिळायचे ते तुम्हाला आता त्याच्या डबल फी झालेली आहे. म्हणजे पूर्वीचा तुम्हाला जो 4000चा नंबर मिळायचा तो आता 15-16 हजार रुपयाला झाला आहे. आता तर मी तुम्हाला काही ह्याच्यातली उदाहरणं सांगतो किती नंबरची फी झालेली आहे. म्हणजे आता खाजगी वाहनात जर आपण बघितलं, रिक्षा टॅक्सी वगळून असं, तर सर्वसाधारणपणे एक नंबर नवीन सिरियल ज्या वेळेला चालू होते त्यावेळेला 0001 म्हणजे एक नंबर ज्याला जर हवा असेल तर आता खाजगी वाहनांना 5 लाख रुपये हे झालेले आहेत. आणखीन मग तुम्हाला 3 चाकी व दुचाकी ह्यांच्यासाठी 1 लाख रुपये आहे एक नंबरला. प्रत्येकानं लक्षात ठेवा की 5 लाख रुपये आणि 1 लाख रुपये हे तुम्हाला ऐच्छिक नंबरसाठी आहे. पुन्हा दुसरा 009 0099 0786 0999 आणि 4 नव्वा हे जर तुम्हाला खाजगी वाहनांच्या साठी नंबर पाहिजे असेल, म्हणजे चारचाकी वाहनासाठी, तर 2.5 लाख रुपये हे तुम्हाला त्याच्यात झालेले आहेत. आणि मग टू व्हीलर आणखीन रिक्षासाठी 50,000 रुपये हे आहेत. 50,000 रुपये तुम्हाला त्या नंबरमध्ये होतील. आणि मग आता 1 लाख रुपयेसाठी खाजगी वाहनांच्यासाठी नंबर कुठले आहेत? 0111, 0222, 0333, 0444, 0555, 0666, 0777, 0888 आणि 11 11, 22 22, 33 33, 4 चौके 4 पंजे, 4 छक्के, 4 सत्ते आणि 4 आट्टे. आता हा नंबर तुम्हाला खाजगी वाहनासाठी 1 लाख रुपये झालेला आहे. आणि रिक्षा आणि बाईकसाठी पाहिजे असेल हा नंबर तर तुम्हाला 25,000 रुपये हे भरावे लागणार आहेत. त्यानंतर आपणाला एक 70,000चा नंबर जे कुठले आहेत, 002, 003, 004, 005, 006, 007, 008, पुन्हा 10, 0010, पुन्हा 0011, 0022, 0033, 0044, 0055, 0066, 0077, पुन्हा 0100, पुन्हा 0123, 0234, 0345, 0456, 0500, 0505, 0567, 0678, 0700, 0707, 0789, 0900, 0909, पुन्हा 1000, 1001, 1234, 15 15, 18 18, 23 45, 25 25, 27 27, 34 56, 36 66, 45 45, 45 67, 5000, 54 54, 56 78, 63 63, 67 79, 7000, 7007, 72 72, 81 81, 9000, 9009 आणि 9090 ह्या खाजगी वाहनांच्यासाठी 70,000 रुपये आहेत. आणि मग रिक्षा आणि टॅक्सी ह्यांना जर काही दुचाकी आणि तीन चाकी वाहनासाठी पाहिजे असतील नंबर तर त्याच्यासाठी 15,000 हे भरावे लागणार आहेत. पुन्हा असे बी काय नंबर आहेत 088, 0101, 0200, 0202, 300, 303 असे जवळजवळ एक 100-150 नंबर आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला 25,000 रुपये खाजगी वाहनांच्यासाठी आहेत आणि मोटरसायकल आणि तीन चाकी वाहनासाठी 7,000 रुपये आहेत. म्हणजे तुम्हाला आता पसंतीचा जर नंबर घ्यायचा असेल तर तुम्हाला एवढी रक्कम वाढलेली आहे ती भरावी लागते आगाऊ. मला वाटते आता बोरिवली RTOमधून नवीन मालिका चालू झालेली आहे, पण लवकरच ह्याच्यात एक मोठी सुधारणा होणार आहे. ते म्हणजे निलाव पद्धतीनं हे नंबर द्यायचे. आता समजा काय हे RTवाले गुपचूप गुपचूप सगळं चालत असतं झोल करून, पण कायद्यातच तरतूद आहे, तसे काही शासनाचे निर्णयही आहेत आणि आता ही शासनानं अधिसूचना काढलेली आहे. समजा एक नंबरसाठी जर 10-15 जणांचे अर्ज आले तर नेमका तो द्यायचा कुणाला, आणि मग तो तुम्हाला निलावानं घ्यावं लागेल. म्हणजे सरकारी किंमत 5 लाख रुपये आणि त्याच्यावरती बोली होईल आणि मग हे तुम्हाला संपूर्ण अर्ज हे तुम्हाला ऑनलाईनला पोर्टल तयार होते आणि त्या पोर्टलवरती तुम्हाला हे नंबर दिसणार आणि मालिका चालू होण्याच्या अगोदर RTOवाले पब्लिसिटी करतील आणि मग तुम्हाला ते ऑनलाईनला अर्ज भरावे लागतील. म्हणजे आता हे झोल पद्धत RTOचा बंद होणार आहे. आता बी काय आहे, नंबर देतानाच हे 2-4 हजाराचा झोल करत असतात, RTOवाले झोल करतात, ते काय वावळून टाकलेलेच आहेत. पण ही प्रक्रिया 100% ऑनलाईनमध्ये जाणार आहे. एक पोर्टल तयार होतं आहे आणि त्या पोर्टलवरती ऐच्छिक नंबर, आपल्या पसंतीचा नंबर हा प्रथम तुम्हाला ऑनलाईनला अर्ज करावा लागेल 8 दिवस अगोदरी. ती मालिका चालू होणार अशी काही सूचनापत्रकं निघतील की बाबा ह्या RTOमधली ही मालिका चालू होणार आहे, तुम्ही पोर्टलला अर्ज करू शकता. ह्या नंबरसाठी ह्या शासनाच्या फिक्स नंबर आहेत. मग एका नंबरसाठी जर 4, 5, 6 अर्ज आले तर त्यांचा जाहीर निलाव होईल. म्हणजे 5 लाख रुपये सरकारची बोली नंबर 1साठी, आणि जर तुम्हाला 7, 8, 9 अर्ज आले तर जाहीर निलाव होईल. म्हणजे 5 लाख 1 रुपया ही सरकारी बोली राहील आणि मग त्याचा बोलत राहायचं आहे, कुणाला पाहिजे असेल तो घेईल, मग तो कितीला का घेणार, पण सरकारी बोली ही एवढी राहणार आहे ज्या हे आहेत आणि हे पोर्टलवरती भरावे लागणार आहेत. आता काय, आता बोरिवली RTO चालू झाले बघा, ह्यांचं झोलच चालू झाले, आत्ताच चालू झाले. म्हणजे आला की पहिला सुमडीत हा ओळखीचा आहे, चला दिला. हौसेनं नंबर घेणारी, ऐच्छिक नंबर घेणारी, पसंतीचा नंबर घेणारी वाहन मालक आहेत आणि ते कितीही पैसे देतात. रिक्षावालेसुद्धा ऐच्छिक नंबर घेऊ लागलेले आहेत, ते सुद्धा 25-25, 30-30, 40-40 हजार रुपये त्यांची भरायसुद्धा तयारी असते. तर ह्याच्यात घोटाळा होऊ नये म्हणून लवकरच एक साईट तयार होईल ऐच्छिक नंबरसाठी. त्याच्यावर RTOचा कोड नंबर असेल, कुठली कुठली मालिका चालू होणार, कुठल्या RTOची चालू होणार आणि सिरियल चालू होण्याच्या अगोदर 15 दिवस तुम्हाला माहिती मिळेल की बाबा ह्या 15 दिवसात इथली ही होणार आहे. मग तुम्ही त्या ऑनलाईनलाच तुम्हाला ते सगळे अर्ज भरावे लागतील. आता नवीन मालिका झाली की हे काय सांगत नाहीत जनतेला, काय सुद्धा नाहीत. कुणाला घ्यायचं असेल ते आपलं 10-20 हजार रुपये हे वरच्यावर खातात गुमान, नंबर देणार सुद्धा लई चालू आहेत RTOवाले. RTOवाले पैसे खाण्याच्या बाबतीत लई चालू आहेत आणि त्या चालूपणात ते गुमान मग सुमडीत हे अशी कामं वाजवली जातात, लाच बी खातात आणि लोकांनाच माहिती होत नाही की एखाद्याला समजा कुठला नंबर घ्यायचा आहे, मग हे गेला म्हणून सांगतात, ह्यांच्याकडे ठरलेलं गणित असतं. आत्तासुद्धा नंबर गेला म्हणून सांगणारे बी आहेत, पण लवकरच एक पोर्टल तयार होईल आणि त्या पोर्टलवरती संपूर्ण ही हिस्ट्रीला आहे. ज्या RTOची मालिका चालू होणार समजा 15 दिवस अगोदरी किंवा 7 दिवस अगोदरी तुम्हाला जाहीर त्यांना पत्रकार परिषद घ्यावी लागेल RTOना. आमच्या कार्यालयातून ही सिरियल चालू होते आणि हे आमचे ऐच्छिक नंबर आहेत, तुम्ही अर्ज ऑनलाईनला करा आमच्या कोडवरती.
ह्या ह्या त्यांच्या फी आहेत, तुम्हाला ते साईटला सगळं दिसेल. आणि मग एका नंबरसाठी तुम्ही 8-10 जणंसुद्धा अर्ज करू शकशील. जेवढे अर्ज येतील एका नंबरसाठी एकापेक्षा दुसऱ्या व्यक्तीचा अर्ज आला तर तो निलाव होणार त्या नंबरचा आणि मगच तो नंबर दिला जाणार. बरं, ह्याच्यात अशी बी तरतूद आहे, समजा एखाद्यानं ही मालिका घेतली आणि पुढील मालिका लवकर संपणार आहे तर तुम्ही पुढच्या मालिकेतला नंबर हा विशेष परवानगी घेऊन 4 पट फी भरून तुम्ही घेऊ शकता मालिका चालू होण्याच्या अगोदर. पण त्याला विशेष परवानगी शासनाची घ्यावी लागते, परिवहन आयुक्तांची मंजुरी घ्यावं लागेल आणि तिप्पट चौपट त्याचे तुम्हाला पैसे भरावे लागतात. जे म्हणजे जी फी आहे ते समजा 5 नंबर 1 नंबरची फी, 1 नंबरची फी आहे 5 लाख रुपये आणि समजा आता ही मालिका संपली आणि शासनाचं काय प्रशासनाचं अगोदरी काय पत्रकार परिषद झाली नाही ना, आता ही मालिका महिन्या 2 महिन्यात संपेल, पण तुम्ही विशेष परवानगी काढून जर तिप्पट सरकारला चलन भरला असा तर कायद्यात बी तरतूद अशी आहे, तो तुम्हाला विशेष नंबर दिला जातो, पण तिप्पट पैसे भरावे लागणार. म्हणजे आता 5 लाख रुपये आहे तर 5 त्रिक 15 लाख रुपये हे तुम्हाला भरावे लागणार. त्याच्यासाठी विशेष परवानगी, विशेष मंजुरी मिळेल आणि मग ती मालिका चालू झाली की तुम्हाला ते गाडी घेऊन रजिस्ट्रेशन ते करता येईल. पण नंबरचे आता वाढलेले आहेत, त्याच्यामुळं प्रत्येकानं आता RTOचा तो लवकरच नंबरच्या बाबतीत झोल फैसलाच त्यांचा बंद होणार आहे. शासनानं आता अधिसूचना काढल्या, लवकरच पोर्टल तयार होईल आणि मग तुम्हाला ऑनलाईनच अप्लाय करावा लागेल आणि मग एकापेक्षा 2 अर्ज आले तर त्याचा निलाव होईल आणि मगच तुम्हाला तो नंबर मिळेल. मग त्याच्यात टर्म कंडिशन आहेत की बाबा तुम्हाला 3 महिन्याच्या आत गाडी तिथं हजर करावी लागणार आहे, हे असंही होणार आहे ते म्हणजे आहेच, कायद्यातच तरतूद आहे. तर आता वाहनांच्या ऐच्छिक आपणाला आवडीच्या नंबरसाठी मोठ्या किमती वाढलेल्या आहेत, फी वाढलेली आहे, हे मात्र प्रत्येकानं तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्याला ऐच्छिक नंबर घ्यायचे आहेत मनपसंतीचे त्यांनी RTO कार्यालयातसुद्धा नंबर घेऊ शकता. आणि आत्ता मला वाटतं बोरिवलीत कुठली तरी एक रिक्षाची का कुठली तरी मालिका चालू झालेली आहे. आता हे झाकून झाकून यांचं चालतं सगळं RTOवाल्यांचं, सुमडीमध्ये पैसे खाण्यासाठी हे कुणालाही काही सांगत नाहीत. तर ज्यांना आता बोरिवली RTOमध्ये काय असेल चौकशी करा, बघा जावा नंबर कुणाला काय घ्यायचा असला तर ऐच्छिक नंबर झालेला आहे काय, मला वाटतं BV काहीतरी असा सिरियल चालू झालेली आहे आणि आजपासूनच चालू झाले मला वाटतं. तर हे काय RTOवाले काही सांगत नाहीत, फक्त हे वाढलेले आहेत आणि हे नंबरचे सर्वसाधारणपणे तुम्हाला आयडिया मिळाली, सगळे नंबर कुठले रिझर्व असतात हे सगळे ऑनलाईनला दिसणार. पण आता हे लवकरच तुम्हाला एक पोर्टल तयार होईल महिन्या 2 महिन्यात, आणि मग सगळ्यांनाच ऑनलाईननं ते अर्ज करावे लागणार आणि मगच तुम्हाला ऐच्छिक नंबर निलाव पद्धतीनं तुम्हाला घेता येईल. आपल्या पसंतीचा वाहनाचा क्रमांक निलावानं लवकरच मिळेल. पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावे लागतील आणि अंतिम निर्णय मालिका चालू होण्याच्या अगोदर तुम्हाला कळेल. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.